आज आपण कोंडोळ्याचा नाश्ता बनवणार आहोत. आपण आता मॅगी, पास्ता आणि नूडल्स जशी चवीने खातो, पूर्वी त्यांचा पास्ता म्हणजेच कोंडोळे असायचे. विशेष म्हणजे जेवढा पौष्टिक आहे तेवढाच लवकर तयार होणारा सुद्धा आहे. तर चला तर मग पाहूयात. इथे 4-5 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात मी, ज्या की कुटून घेणार आहे. सोबतच 2 ग्लास पाणी मी इथे गरम व्हायला ठेवलेलं आहे. पाणी गरम होईपर्यंत आपण पीठ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ, त्याच वाटीने 2 वाट्या ज्वारीचं पीठ समप्रमाणात घेऊन त्यामध्ये थोडीशी जिरे पावडर, ओवा जो आहे तो हातावर चोळून असा टाकायचा, चवीपुरतं मीठ घालायचे आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचे. जास्त पातळ पीठ करायचं नाही, आपण पोळ्याला करतो तसं तर करायचंच नाही. खूप घट्ट पीठ मळायचे. जवळपास मला या एवढं पीठ मळण्यासाठी एक चहाचा कप असतो ना तेवढं पाणी लागले. मी 1 ग्लास घेतला होता पण एकच कप पाणी लागलेलं आहे आणि मी असं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. दुसरीकडे आपलं पाणी गरम होत आलेलं आहे आणि पहा एक 10 मिनिटातच आपला हा नाश्ता बनवून तयार होतो. अगदीच पौष्टिक असा. अगदी 7 महिन्याच्या बाळाला सुद्धा याचं पेज तुम्ही पाजू शकतात. मॅगी, पास्ता, नूडल्स हे देण्यापेक्षा लहान मुलांसाठी हा उत्तम पर्याय आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं पोळपाटावर किंवा मग हातावर असं पीठ वळून घेऊन त्याच्याशी गोल असे कोंडोळे बनवून घ्या. अशा पद्धतीने कोंडोळे वळून घेऊन आपल्याला गरम पाण्यामध्ये एक एक कोंडोळे असे सोडून घ्यायचे आहेत. खूप कमी साहित्यात होणारा हा असा चविष्ट पदार्थ. यामध्ये पिठाऐवजी फक्त जिरे पावडर, ओवा, मीठ, फोडणीसाठी लसण, जिरे, मोहरी एवढ्या कमी साहित्यामध्ये हा नाश्ता तयार होतो. आता या उकळलेल्या पाण्यामध्ये एक एक कोंडोळे आपल्याला असे सोडून घ्यायचेत आणि याला जवळपास 10 मिनिट तरी आपल्याला शिजवायचेत व्यवस्थित. आता हे छान उकळेपर्यंत आपण इकडे फोडणीसाठी साहित्य घेणार आहोत. त्यासाठी वाटलेला लसण आणि थोडेसे आपण तीळ घेतलेले आहेत, जे की आपण वरून फोडणीला टाकणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक तडका पॅन लागणार आहे. आता यात तेल गरम केल्यानंतर आपण याच्यात मोहरी टाकून घ्यायची आणि आता मोहरी टाकल्यानंतर हे कसं खूप जास्त गरम झालं होतं म्हणून मी खाली काढून घेतलेलं आहे. त्यानंतर लगेच मी त्यामध्ये जिरे टाकलेत आणि जिरे तडकल्यानंतर लागलेच मी त्यामध्ये लसण टाकून घेतलेलं आहे. आता लसण आपल्याला व्यवस्थित लाल असा होऊ द्यायचा आहे, कारण लाल झाल्यानंतर फोडणीला असा छान टेस्ट येतो. त्यामध्ये मग लगेच तीळ टाकून घेतलेत मी आणि आता या दोघांना पण असं चांगलं गरम होऊ द्यायचे. गरम झालं नसेल तर परत गॅस वर ठेवून तुम्ही गरम करू शकता. आता माझं झालेलं आहे व्यवस्थित गरम, तर मी आता हा तडका या कोंडोळे उकळत आहेत त्यामध्ये टाकून घेणार आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला त्या शेंगदाण्याचं कूट पण त्यामध्ये टाकायचं आहे.
4 चमचे
आता हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला ह्याला 2 मिनिट असं चांगलं छान उकळू द्यायचे. उकळणं झाल्यानंतर हे आपले कोंडोळे तयार आहेत. अगदी छान असे पारंपरिक पद्धतीने बनवलेले आपले हे कोंडोळे एकदम तयार आहेत खाण्यासाठी. याचं पेज काढून आपण लहान मुलांसाठी पण देऊ शकतात. जवळपास 6 महिन्याच्या पुढचे जे मुलं असतात ना, 7-8 महिन्याचे, त्यांना पण देऊ शकतो. तुरीची, मुगाची किंवा मसुराची अशी डाळ बनवून आपण त्यामध्ये पण हे कोंडोळे शिजवून खाऊ शकतात. खाण्यासाठी वाढून घेतल्यानंतर मात्र त्यावर तूप घालायला विसरू नका. आता नेहमीप्रमाणे लहान मुलांसाठी थोडेसे फिक्के काढून त्यामध्ये नंतर वाटल्यास आपल्याला तिखट खावंसं वाटत असेल तर थोडीशी लाल मिरची किंवा मग आपली हिरवी मिरची जी असते ती थोडीशी खलबत्त्यामध्ये कुटून त्यावरती टाकून सुद्धा आपण खाऊ शकतात. खरं तर पास्ता नूडल्सला पर्याय म्हणून आपण ह्याच्याकडे बघू शकतात. मी माझ्या मुलासाठी नेहमीच बनवून देते आणि तुम्ही तुमच्या मुलांना नक्कीच बनवून द्या, कारण आपल्या आजीने कदाचित तिच्या आजीकडून रेसिपी शिकलेली असेल आणि तिच्या आजीने कदाचित तिच्याही आजीने तिला रेसिपी शिकवली असेल. तर हा पिढ्यानपिढी चालत आलेला वारसा आपल्याला जपायचाच नाही तर पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचा सुद्धा आहे. यापुढे आपण अशाच साध्या साध्या सरळ सोप्या पद्धतीने बनवलेले पदार्थ घेऊन येणार आहोत. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.